प्रचारासाठी अजून चाळीस दिवस बाकी आहेत. आघाडी वगैरे काही नसतं, मतदारांपर्यंत पोहोचणं महत्त्वाचं. हसन मुश्रीफ. संजय मंडलिक तिसऱ्यांदा लोकसभा निवडणूक लढवत आहेत. भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना या तीन पक्षांच्या कार्यकर्त्यांनी एकजुटीने मेहनत घेतली तर मंडलिक विजयी होतील. महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू महाराजांना दोन तीन दिवसांमध्ये उमेदवारी जाहीर झालेली आहे. अजून चाळीस दिवस बाकी आहेत. प्रचारात आघाडी वगैरे काही नसतं, मतदारांपर्यंत पोहोचणं महत्त्वाचं. कार्यकर्त्यांची नाराजी हा निवडणूक प्रक्रियेतील एक भाग. आपल्या नेत्याला उमेदवारी मिळावी म्हणून अनेकजण संघर्ष करतात. उमेदवारी मिळाल्यानंतर ज्यांची कामं झाली नसतील ते लोक नाराजी व्यक्त करतात, पण ती नाराजी कायमची नसते, दोन तीन दिवस असते. नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी सर्वजण एकत्र येतील.
कालच राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde साहेबांनी शिवसेनेच्या वतीनं कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून खासदार प्राध्यापक संजय मंडलिक यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. आता हे दुसऱ्यांदा ही निवडणूक लढवत आहेत. भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, ajitpawar गट आणि शिंदे साहेबांची शिवसेना या तिघा पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकजुटीनं मेहनत जर घेतली आणि या निवडणुकीत रात्रीचा दिवस जर केला तर मला वाटतं या निवडणुकीत फार मोठ्या मताधिक्यानं प्राध्यापक संजय मंडलिक हे निवडून येतील.
खरं तर महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती महाराज आहेत. प्रचाराची सुरुवात त्यांची झालेली आहे. प्रचारामध्ये त्यांनी आघाडी घेतली आहे. इकडं महायुतीचा उमेदवार ठरवण्याला इतका विलंब का झाला?
नाही, महाराजांना दोन तीन दिवसापूर्वीच उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि आता अजून चाळीस दिवस आहेत, त्यामुळं लवकर जोरात आघाडी बिघाडी असं काय निवडणुकीत असत नाही. आजच भारतीय जनता पक्षांनी मेळावा घेतला, आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मेळावा घेतला. आता बैठका चालू होतील, अजून चाळीस दिवसाचा अवधी आहे, त्यामध्ये मतदारापर्यंत पोहोचणं हे फार महत्त्वाचं आहे. ते काम आमचे हे कार्यकर्ते करतील असा विश्वास मला आहे.
असं
तर आता एक लक्षात घ्या, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकदा निवडणुका संपल्यानंतर सर्व नेते मंडळींनी एकत्र येऊन या जिल्ह्याच्या विकासामध्ये काम केलं पाहिजे. आता कुठंतरी एखाद्या कार्यक्रमात आल्यानंतर एकमेकाचं कौतुक करत असतात, ते मनामध्ये धरून अशा निवडणुकीमध्ये काढणं. आज आपल्याला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे, ही भावना डोळ्यासमोर ठेवून आपण काम करण्याची आवश्यकता आहे.
आम आमची कामं कोणती झाली नाहीत अशी एक अ, निराशा व्यक्त केली, खरं तर व्यक्त केलेली आहे.
ठीक आहे, निवडणुकीच्या प्रक्रियेचा एक भाग असतो. ज्या ज्या वेळेला उमेदवारी मिळत नाही त्यावेळेला आपल्या नेत्याला उमेदवारी मिळावी म्हणून लोक संघर्ष करतात. मिळाल्यानंतर ज्यांची कामं झाली नसतील, जी नाराजी असेल ती नाराजी व्यक्त करतात. परंतु हा प्रक्रिया एक दोन दिवसात संपली की सगळे मिळून नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचा आहे या भावनेनं एकत्र येतील आणि चांगला जोरदार प्रचार करतील याची खात्री मला आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.